दोन हजार चोवीसचा शेवट, विकेंड, नाताळच्या सुट्ट्या याच्यामुळं पंढरपुरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी पाहत पाहायला मिळत आहे. साधारण हे पर्यटक लोक थंडीच्या दिवसामध्ये नाताळ सुट्टीमध्ये पर्यटन स्थळाला जात असतात, पण पंढरपुरामध्ये पर्यटन स्थळासारखं विठ्ठलाचं मंदिरात जडणघडण केल्यामुळे, कॉरिडॉरचा विषय चालू असल्यामुळे खरं तर ही गर्दी पर्यटन स्थळाला न जाता पंढरपुराच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेली आहे. आणि आपण पाहत आहोत की प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. साधारण दरवर्षीपेक्षा दरवर्षीपेक्षा यावर्षी गर्दी जास्त पाहायला मिळत आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी साधारण बारा ते तेरा तासाचा कालावधी लागत आहे. बारा ते तेरा तासाचा कालावधी लागत असून लाखो भाविक पंढरपुरात दाखल झाल्यामुळे विठ्ठल मंदिराने ऑनलाईन दर्शन बंद केले आहे. जसे आषाढी वारी असते, कार्तिक वारी असते, तसे नियमावली चालू ठेवून खरं तर ही विठ्ठलाच्या दर्शनाची मंदिर समितीने सोय केलेली आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, भाविकांना जाणून घेऊया की काय उत्साह आहे त्यांचा, काय विठ्ठलाच्या दर्शनाकडे खास आला सुट्टीच्या दिवसात, काय उत्साह आहे?
आ, नवीन वर्षाचं रामकृष्ण माऊली, नवीन वर्षाचं स्वागत पांडुरंगाच्या दर्शनानं करावं आणि येणारं जे नवीन वर्ष आहे ते पांडुरंगाच्या कृपाआशीर्वादामुळं आणि त्यांच्या आ, दर्शनानं हे पुढचं वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं जावं याच्यासाठी आम्ही भगवंताच्या दर्शनाला इथं आलेलो आहोत. आणि असा मानस केलेला आहे की की कुठेतरी पर्यटनाच्या स्थळी जाण्यापेक्षा आपल्या धार्मिक स्थळी जाऊन त्यांचं जे दर्शन घेऊन एक मनाला वेगळ्या प्रकारचं जे समाधान मिळते ते समाधान मिळवण्यासाठी आम्ही इथं पंढरपूरला आलो आणि पांडुरंगाचं दर्शन झाल्यानंतर खरोखर अतिशय आनंद झाला आणि विलोभनीय असं पांडुरंगाचं दर्शन करून मनाला खरंच आनंद झालेला आहे. आणि येणारं वर्ष जे आहे ते अत्यंत उत्साहाचं, समृद्धीचं, आरोग्याचं जावं अशी आम्ही प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी केलेली आहे.
काय माऊली, कुठून आलेला आणि काय सुट्टी इकडे घालवताय दर्शनाकडे?
रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आम्ही भिवंडी ठा- ठाण्यावरून आलेलो आहोत. आम्ही प्रतिवर्षी विठुरायाच्या द- दर्शनासाठी येत असतो आणि वर्षाचा शेवट या विठुरायाला सांगत असतो की हे देवा पा- पांडुरंगा, तू जसा हा वर्ष आमचा सुख समृद्धीने घालवला तसाच येणारा वर्ष सुद्धा आमचा सुख समृद्धी आणि भरभराटीने जावो, पूर्ण राज्याला नाही तर पूर्ण देशाला सुखी ठेव. हे साकडं घालण्यासाठी आम्ही पांडुरंगाकडे येत असतो आणि श्रद्धेने प्रत्येक वर्षी आम्ही सुट्टी इकडे तिकडे घालवण्यापेक्षा विठुरायाच्या दर्श विठुरायाच्या दरबारात येऊन इथे विठुरायाचं दर्शन घेऊन विठुरायाला साकडं घालून सगळ्यांना सुखी ठेवण्याचं प्र- प्रार्थना करून आम्ही इथे विठुराया विठुराया चरणी लीन होऊन हे साकडं घालत असतो की सर्वांना सुखी ठेव. आणि त्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी वर्षाचा शेवट आणि वर्षाचा पहिला दिवस प- पंढरपुरामध्ये घालवत असतो.
आपल्यासोबत काय माता भगिनी आहेत, काय तुमचा उत्साह काय विठ्ठला दर्शन?
रामकृष्ण हरी माऊली. हा वर्ष सुखाचा समृद्धीचा जावो म्हणून आपण आम्ही विठ्ठलाला साकडं घालण्यासाठी दरवर्षीप्रमाणे या वर्षीही आलेलो आहोत आणि हा पुढचा वर्ष हा सर्वांसाठी सुख समृद्धीचा जावो हे विठ्ठलाला आम्ही साकडं घालण्यासाठी आलो आहोत.
काय सांगता येईल माऊली तुम्ही?
रामकृष्ण हरी. इथे आल्यानंतर जो आत्मिक आनंद आहे तो दुसऱ्या कुठल्या देवस्थानात नाही आणि गरिबांचा जो देव आहे तो आपला विठू माऊली आहे.
खरं तर पाहता की पंढरपुरामध्ये अनेक भाविकांची गर्दी पाहायला नाताळ सुट्टीमध्ये मिळत आहे. मंदिर परिसर परिसरातून जगजीत डांगे, NEWS 9 MARATHI.